पहा, आपण आत्ताच आमचा शब्दकोश हा पाठ शिकलेलो आहोत. यावर आधारित आपल्याला एक प्रत्यक्ष कृतीमधून शब्दकोश यामध्ये कोणत्या कृती केल्यात ते एका प्रत्यक्ष कृतीने पाहायचं आहे. पहा, शब्दकोशामध्ये आपल्याला दोन पद्धतीने रचना दिलेली आहे. एक 14 खडीप्रमाणे लावायची आहे, म्हणजे स्वरचिन्हानुसार शब्दांची मांडणी करायची आहे आणि दुसरी म्हणजे मुळाक्षराप्रमाणे शब्दांची मांडणी करायची. मुळाक्षर म्हणजे अ, आ, इ या पद्धतीने मांडणी करायची आहे आणि स्वरचिन्ह 14 खडीतले काना, मात्रा, वेलांटी याच्यानुसार मांडणी करायची आहे. बघा, मी एका गटाला शब्द लिहायला सांगितले होते. सगळ्यांनी शब्द लिहिलेत. दाखवा बरं तुम्ही लिहिलेले शब्द. छान. बघा, सगळ्यांनी शब्द लिहिलेत. पिवळा, पीठ, पुतणी, पूर्व, पेरणी, पावक, पॅड, पोटभर, पैलवान, पपई, पॉट, पौष्टिक, पंखा. छान, सगळ्यांनी छान शब्द लिहिलेत. बघा, हे शब्द आपल्याला 14 खडीप्रमाणे लावायचे आहेत, म्हणजे 14 खडीच्या स्वरचिन्हाप्रमाणे लावायचे आहेत. 14 खडीचे स्वरचिन्ह माहित आहेत तुम्हाला? सांगा बरं.
काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, अर्धा चंद्र, दोन मात्रे, काना एक मात्रा, कानाने अर्धा चंद्र, काना दोन मात्रे, अनुस्वार, निसर्ग.
विसर्ग म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? जे दोन टिंब असते त्याला काय म्हणायचं? आहाच्या तिथले दोन टिंब असतात की नाही, त्याला विसर्ग म्हणायचं. छान. बघा, तुम्हाला स्वरचिन्ह माहित आहेत. मग आता बघा, तुमच्या सगळ्यांच्या शब्द कार्डमध्ये निरीक्षण करा. सगळे शब्दांची सुरुवात प या अक्षरापासून झाली, बरोबर आहे की नाही? पण त्याला आपण वेगवेगळे स्वरचिन्ह दिलेले आहेत, बरोबर आहे की नाही? सगळ्यांनी लिहिलेले शब्द प पासून लिहिलेत, पण त्याची रचना ही आपल्याला 14 खडीच्या प्रमाणे करायची आहे. करणार सगळेजण? बघा, अगोदर कोणता अक्षर येणार आहे मग? प येणार आहे. मग प पासून सुरू होणारा शब्द कोणता आहे?
पपई.
पपई. छान. पपईवाल्यांनी उभा राहायचंय. बघा, 14 खडीच्या स्वरचिन्हानुसार पहिला अक्षर आपलं प होतं, म्हणून पपई शब्द. दुसरं काय येणार आहे? काना असलेला शब्द येणार आहे. कोणता येईल मग?
पा व क.
छान. लगेच त्यांनी त्याच्या शेजारी जाऊन उभं राहायचंय. छान. त्याच्यानंतर कोणता येणार आहे? पहिल्या वेलांटीचा शब्द येणार आहे.
पिवळा.
छान, पिवळा. त्याच्यानंतर काय येणार आहे?
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी. छान. दुसरी वेलांटीचा शब्द सांगा. पीठ. त्यानंतर काय येणार आहे?
पहिला उकार.
पहिला उकार. छान. पहिला उकारचा शब्द काय आहे?
पुतणी.
छान. त्याच्यानंतर काय येणार आहे?
दुसरा उकार.
चला, दुसरा उकारचा कोणता शब्द आहे वाचा.
पूर्व.
छान. बघा, दुसरा उकार झाल्यानंतर काय येणार आहे?
एक मात्रा.
छान. एक मात्राचा शब्द कोणता आहे?
पेरणी.
पेरणी. बघा, एक मात्रा झाल्यावर काय येतो?
अर्धा चंद्र. पॅड.
त्यानंतर दोन मात्रा.
पैलवान.
अर्धा चंद्र झालं की दोन मात्रा. त्याच्यानंतर
पोटभर.
पोटभर. बघा, काना आणि मात्रा. त्यानंतर
पौष्टिक.
पॉ येतं. त्यानंतर पॉट.
पौष्टिक.
आणि पॉट झाल्यावर काय आहे?
पौष्टिक.
पौष्टिक. कान आणि दोन मात्रे. आणि त्यानंतर काय येतं?
पंखा.
हा, कोणतं स्वरचिन्ह आलं बाई तुझ्या अक्षरामध्ये?
एक.
कोणतं स्वरचिन्ह आहे? कोणतं स्वरचिन्ह आलं तुझ्यात?
अनुस्वार.
छान. बघा, आपण 14 खडीच्या प्रमाणे ह्या अक्षरांची मांडणी केली. पपई, पावक, पिवळा, पीठ, पुतणी, पूर्व, पेरणी, पॅड, पैलवान, पोटभर, पॉट, पौष्टिक, पंखा. बालमित्रांनो, आपण BTS MTS मध्ये आपल्याला याच पद्धतीचे प्रश्न येतात आणि दिलेले शब्द स्वरचिन्हानुसार लावा किंवा 14 खडीप्रमाणे लावा असा आपल्याला प्रश्न येतो आणि त्या पद्धतीने आपल्याला ते शब्द लावायचे असतात. यासाठी ही कृती आपण प्रत्यक्ष केल्यामुळे नक्की तुमच्या छान लक्षात राहणार आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? स्वरचिन्हानुसार कशी मांडणी केली ती? स्वरचिन्ह आणि 14 खडी एकच. कधी 14 खडी हा शब्द येईल प्रश्नामध्ये तर कधी स्वरचिन्ह येतील. समजलं सगळ्यांना?